शिवरायांचा छावा हा Digpal Lanjekarचा अपकमिंग मराठी चित्रपट आहे. हा चित्रपट जो आहे त्यांचे जे शिवराज अष्टक आहे त्यामधील पार्ट नसून एक वेगळा चित्रपट आहे, ज्याचे की ते दिग्दर्शन जे आहे ते करत आहेत. चित्रपटाची आणखी लीड कास्टमध्ये म्हणजे की चित्रपट छत्रपती संभाजी महाराजावरती असणार आहे, परंतु चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका कोण साकारणार हे आणखी गुलदस्त्यात आहे. आणखी याची इन्फॉर्मेशन जी आहे ती पुढे आलेली नाही, परंतु बाकीचे ॲक्टर्स देखील त्याबद्दल थोडंफार माहिती आहे. समीर धर्माधिकारी आहे, त्यानंतरच आणखी चिन्मय मांडलेकर देखील या चित्रपटामध्ये आहेत. आता हा चित्रपट जो आहे याचे एक नवीन पोस्टर प्रेक्षकांच्या भेटीस जे आहे ते आलेले आहे, ज्यामध्ये आपल्याला एक व्यक्ती एक म्हणता येतील की वाघासमोर जे आहे ते उभे आहेत. ते व्यक्ती नक्कीच आपल्याला हे सीन बघितल्यानंतर समजून येतं, इतक्या ताठपणे उभे असलेले व्यक्ती छत्रपती संभाजी महाराज जे आहेत ते उभे आहेत आणि त्यांच्या पुढे जो आहे एक वाघ आहे. नक्कीच मूवीमध्ये हा सिक्वेन्स असेल ज्यामध्ये संभाजी महाराजांनी जेव्हा वाघाचा जबडा फाडला होता आणि तो जो सीन आहे, तो जो इतिहास आहे तोच आपल्या पुढे जे आहे या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न चित्रपटाच्या मेकर्सनी केला असेल. हा जो एक नवीन पोस्टर रिलीज केलेला आहे त्याला कॅप्शनही तसंच आहे की वाघाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात, असं या पोस्टरला जे आहे ते कॅप्शन आहे. अतिशय सुंदर असं पोस्टर जे आहे ते रिलीज केलेले आहे. येत्या 16 फेब्रुवारी 2024 रोजी हा चित्रपट जो आहे प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. मी तर खूप एक्सायटेड आहे, तुम्ही किती एक्सायटेड आहात नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.